संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
स्वातंत्र्यसेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्यासह मागील पिढीतील व्यक्तींनी दिलेल्या योगदानातून तालुक्याच्या विकासाचा पाया घातला गेला आहे. आपण कायम सर्वांना सोबत घेऊन तालुक्याचा विकास साधला आहे. मात्र काही लोक विकासात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. कार्यकर्त्यांची मोठी फळी ही आपली ताकद असून अडचणीच्या काळातही सर्व कार्यकर्ते एकसंघ आहेत. यापुढील काळातही ही एकजूट कायम ठेवताना विकासाची वाटचाल कायम ठेवायची आहे. कारखान्याचे माजी पदाधिकारी, सभासद, कामगार या सर्वांच्या योगदानातून संगमनेरच्या वैभवात भर टाकणारी थोरात कारखान्याची अद्ययावत इमारत उभी राहिली असल्याचे गौरव उद्गार काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढले आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी चेअरमन बाळासाहेब पाटील गुंजाळ, बाजीराव पाटील खेमनर, ॲड माधवराव कानवडे, लक्ष्मणराव कुट्टे, बाबासाहेब ओहळ यांच्या हस्ते झाले. यावेळी अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे हे होते, तर व्यासपीठावर सौ कांचनताई थोरात, सौ दुर्गाताई तांबे, व्हाईस चेअरमन पांडुरंग पा घुले, रणजितसिंह देशमुख, डॉक्टर जयश्रीताई थोरात, अजय फटांगरे, सुधाकर जोशी, संपतराव गोडगे, इंद्रजित खेमनर, डॉक्टर तुषार दिघे, रामनाथ कुट्टे, विनोद हासे, विजय राहणे, गुलाब देशमुख, अरुण वाकचौरे, योगेश भालेराव, लता गायकर, सुंदरबाई दुबे, दिलीप नागरे, अंकुश ताजने, माजी संचालक गणपतराव सांगळे, चंद्रकांत कडलग, आर्किटेक्ट बी आर चकोर, सुभाष सांगळे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की कारखाना उभारणीमध्ये आणि वाटचालीमध्ये स्वातंत्र्यसेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्याबरोबर अनेक जुन्या पिढीतील कार्यकर्त्यांनी मोठे योगदान दिले. त्यांचा वारसा आपण सांभाळाला आहे. कारखान्याने तालुक्याचे हृदय म्हणून काम करताना विकासात मोठे योगदान दिले आहे. काटकसर, पारदर्शकता जपताना उसाला उच्चांकी भाव दिला आहे. अनेक दिवस कार्यालयाची इमारत प्रलंबित होती. आर्थिक स्थिती चांगली असताना नवीन प्रशासकीय इमारत व्हावी ही सर्वांची इच्छा होती. नवी झालेली इमारती सर्व सोयीयुक्त असून या इमारती म्हणजे सर्व मा चेअरमन, पदाधिकारी, कामगार, शेतकरी, सभासद या सर्वांचे प्रतीक आहे. तालुक्याच्या विकासाची वाटचाल करताना सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेतले. विविध कार्यकर्त्यांना जिल्हा व राज्य पातळीवर पदे दिली. संगमनेर तालुक्यात कार्यकर्त्यांची मजबूत फळी आहे. अडचणीचा काळ आहे, अनेकांना त्रास दिला जात आहे, मात्र कार्यकर्ते डगमगत नाहीत.
हीच ताकद आपल्याला कायम ठेवायची आहे. विकासात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, परंतु कार्यकर्ते भक्कम राहिले आहे. ही विकासाची वाटचाल कायम राहणार असल्याचे ते म्हणाले. तर माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणाले की सहकारात कारखान्याची इतकी वैभवशाली आणि सुंदर इमारत कुठेही नसेल अशी संगमनेरमध्ये उभी राहिली आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरचा सहकार हा देशाला दिशादर्शक असून सर्वसामान्यांचे जीवन घडवणाऱ्या सहकारातील राज्याचे नेतृत्व माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांनी केले. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केले, तर नवनाथ आरगडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी शेतकरी, सभासद, ऊस उत्पादक, युवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यंत भव्यदिव्य व सर्व सुविधांयुक्त झालेल्या या इमारतीच्या उद्घाटनासाठी मोठमोठी नावे समोर आली, परंतु ज्यांनी तालुक्याच्या आणि सहकाराच्या उभारणीत मोठे योगदान दिले त्यांचा सन्मान व्हावा याकरता सर्व माजी चेअरमन यांच्या हस्ते या इमारतीचे उद्घाटन होत असून हा जुन्या पिढीचा सन्मान असल्याचे गौरवोद्गार माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी यावेळी काढले आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे W W S America, V I King Denmark, A B S America तसेच बायफ व एन डी डी बी अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.